महिला वर्गाच्या आग्रहाखातर कुंभारी येथे श्री शंभू महादेव यात्रा, श्री गेनसिद्ध यात्रा व साची बीबी उरूस व गुढीपाडवा नूतन वर्षानिमित्त आणि पवित्र रमजान सणानिमित्त गावातील भीषण पाणी टंचाई लक्षात घेऊन जनतेची पाण्याची अडचण भागवण्याकरता सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य बिपिन अण्णा करजोळे यांच्याकडून वॉर्ड क्रमांक दोन साठी स्वखर्चाने मोफत पाणी पुरवठा एकतीस मार्च सकाळी आठ पासून सुरू करण्यात आला आहे. गावकऱ्यांमधून त्यांच्या कामाबद्दल कौतुक व समाधान व्यक्त होत आहे. प्रथमतः श्री कन्याकुमारी देवीचे पूजन विजयकुमार चांगले यांच्या हस्ते करण्यात आले. पाण्याच्या टँकरचे पूजन कन्याकुमारी विजयकुमार चांगले यांच्या हस्ते झाले. यावेळी श्रीशैल कटारे, हनुमंत चांगले, अर्जुन वाघमारे, धुळप्पा नसारे, नागेश काशेट्टी, नागेश चाबुकस्वार, सिद्धाराम कांबळे, इम्रान मुजावर, सोमू शेंडगे, गणेश वंजारी तसेच मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य बिपिन करजोळे. आज कुंभारी येथे शंभू महादेव यात्रा, गेनसिद्ध यात्रा, साची बीबी उरूस तसेच पवित्र रमजान महिना व गुढीपाडवा नूतन वर्षानिमित्त पाणी टंचाईला सामोरे जात असताना आपण वार्ड क्रमांक दोन इंदिरानगर झोपडपट्टी या ठिकाणी कन्याकुमारी देवी येथे नारळ वाढवून आज दोन नंबर वार्डामध्ये पाण्याचे टँकर मोफत चालू केलेले आहे. तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे, पाण्याचं काटेकोर नियोजन करून पाण्याची नासाडी न करता आपण हे पाणी वापरायचं आहे. महिला भगिनींना होणारा त्रास व गावकऱ्यांच्या आग्रहाखातर आज आपण वार्ड क्रमांक दोन इथं पाण्याचे टँकरचे नियोजन करून मोफत पाणी पुरवठा सुरुवात केलेली आहे. तर या लोकांच्या भावना आम्ही लक्षात घेऊन अतिशय तीव्र पाणी टंचाईमध्ये महिला भगिनींचा त्रास कमी होण्यासाठी आपण कुंभारीवासियांसाठी पाण्याची टँकर चालू केलेले आहे. सर्वांनी याचा नासाडी पाण्याची पाण्याची न करता काटेकोर नियोजन करून पाणी वापरावे एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.